नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे विकास भाऊ सोनवणे, गाव आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांच्या शेतावरती.
नमस्कार.
यांचा मिरचीचा प्लॉट आहे, जवळपास आपण प्लॉट पाहू शकते, एका एकराचा प्लॉट आहे. तिथे माल तोडणी चालू आहे त्यांचा. तर विकास भाऊनी या मिरचीच्या प्लॉटला यांनी एक 6 ते 7 दिवस झाले यांनी इथं आपले महालाभ प्रोडक्ट आहे, महालाभ खत, यांनी ह्या महालाभ खत आपल्या प्लॉटला 6 किलो दिलं एका एकराला. आणि त्यांचं ते 6 किलो दिल्यामुळे त्यांना काय त्याचे फायदे भेटले आपण त्याच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव विकास भीमराव सोनवणे, राहणार आनवापाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बरं, तुम्ही हे महालाभ वापरता, तर महालाभ तुम्ही किती दिवसापासून वापरता आणि कोणत्या कोणत्या पिकाला वापरता?
महालाभ हे खत वापरून आपल्याला 5-6 वर्ष झाले आता आणि रेग्युलर आपण 5-6 वर्षापासून खत वापरणं चालू केलेलं आहे. आपण मक्का पिकाला वापरतो. पहिले सुरुवात आपण कपाशीला वापरलं होतं. कपाशीला जबरदस्त रिझल्ट आला आणि नंतर दुसऱ्यांदा आपण मक्काला वापरला. आता ह्या वर्षी मिरची लागवड केली, मिरचीला महालाभचं चालू केलं लागवड.
बरं, तुम्ही आता मिरचीला 6 किलो खत दिलं, मागच्या तोडा तुमचा किती निघाला होता?
मागचा तोडा आपला 16 क्विंटलचा निघाला होता. महालाभ खत दिल्यामुळं कमीत कमी आता ह्या तोड्यामध्ये 10 ते 15 क्विंटलची वाढ होईल याच्यात.
बरं, मित्रांनो, साहजिक आपण या ठिकाणी पाहू शकतो, भाऊंचा तोडा मागच्या वेळेस 15 क्विंटल निघाला होता आणि आता महालाभ दिल्यामुळं जवळपास त्यांचा तोडा 10 क्विंटल वाढू लागला असं त्यांचं म्हणणं आहे. आज मी प्लॉटमध्ये आहे, साहजिक 10 क्विंटलचा माल त्यांचा वाढणारच आहे या ठिकाणी दिसू लागलं. फळाची साईज एक नंबर भेटली इथं, वजन चांगलं आलं आणि प्लॉट एकदम ग्रीनरी म्हणजे टिकून आहे, हिरवागार प्लॉट आहे. माझे तरी भाऊ, आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता बा महालाविषयी?
इतर शेतकऱ्याला सांगणं आहे बा, महालाभचं जे तुम्ही तोडा झाल्याच्या नंतर 7व्या 8व्या दिवशी परत त्याला तोडा 7-8 दिवस बाकी अशा हिशोबाने वापरा. महालाभ 6 दिवस तोडा बाकी असं तोडाला त्या हिशोबाने जर वापरलं त्याचा भारी रिझल्ट आहे.
बरं, मका पिकाला वापरायला पाहिजे की नाही? तुम्ही मका पिकाला कंटिन्यू वापरता?
मक्का पिकाला तुरी टाकल्यास नंतर महालाभ तुम्ही जर दोनदा ड्रीपनं जर घेतलं तर एक नंबर रिझल्ट आहे महालाभचा.
बरं, चालेल, धन्यवाद.